नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
पुणे शहरासह पुर्व हवेलीत बोगस पत्रकारांचा सुळसुळाट. पत्रकार बातमीदार हा सर्वसामान्य जनतेची बाजू मांडणारा, भ्रष्ट राजकारणी आणि अधिकाऱ्यांची पोलखोल करणारा आणि समाजावरील होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारा असतो, अशी सामान्य नागरिकांची भावना असते. परंतु काही भानगडबाज मंडळींनी पत्रकारितेच्या नावाखाली पूर्व हवेलीत आपल्या तुंबड्या भरण्याचा घाट घातला आहे. सध्या पूर्व हवेलीत काही बोगस पत्रकार आपल्या खाजगी वाहनांवर Thalak ghadamod या साप्ताहिकाचे स्टिकर लावून प्रेस मीडियाच्या नावाखाली नागरिक आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये आपली छाप पाडण्यासाठी विविध उद्योग करीत असल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना Thalak ghadamod या साप्ताहिकाचे संपादक श्री नवनाथ फुले म्हणाले की पूर्व हवेलीत काही दिवसांपासून बोगस पत्रकारांनी आपल्या थार, ब्रिझा, होंडा सिटी व इतर आठ ते दहा अलिशान चारचाकी व टू व्हीलर गाड्यांवर Thalak ghadamod या साप्ताहिकाचे स्टिकर लावून मोठ्या आविर्भावात फिरून सर्वसामान्य नागरिकांसह शासकीय अधिकारी, राजकारणी मंडळी यांना त्रास देत असल्याच्या घटना मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. सदर पत्रकारांची नियुक्ती आम्ही केलेली नसून देखील ते आपल्या चारचाकी गाड्यांवर आमच्या साप्ताहिकाचे स्टिकर आमच्या परवानगीशिवाय लावून फिरत आहेत. हे लोक पत्रकारासारखे वागतात, पण त्यांचे काम अवैध किंवा गैरकानूनी असू शकते, जसे की खंडणी मागणं किंवा लोकांना फसवणे. हे बोगस पत्रकार अनेक अवैध कामांमध्ये गुंतलेले असू शकतात, जसे की बनावट कागदपत्रे तयार करणे, लोकांना फसवणे किंवा गुन्हेगारात सहभागी होणे. त्यामुळे Thalak ghadamod या साप्ताहिकाचे वैध ओळखपत्र व नियुक्तीपत्र पाहिल्याशिवाय जाहिरात अथवा इतर कायदेशीर बाबींसाठी कसलेही आर्थिक व्यवहार करू नयेत. जर केले तर त्यासाठी आपण स्वतः जबाबदार असाल. अशा तोतया पत्रकारांचे Thalak ghadamod समर्थन करत नाहीत. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.